नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमधील सरदार दाभाडे घराण्यांनी जीर्णोद्धार केलेलं श्री बनेश्वर महादेव मंदिर, या महादेव मंदिरामध्ये अक्षय तृतीया निमित्त दिनांक 30 एप्रिल 2025 बुधवार उटी चंदन सोहळा हा आगळा वेगळा सोहळा असतो. या सोहळ्याला आज 25 वर्ष पूर्ण होतात आणि भाविकांच्या ज्या काही बोलक्या प्रतिक्रिया आहेत की या सोहळ्यानिमित्त जे कार्यक्रमाची रूपरेषा आहे ती आम्ही जाणून घेणार आहे. तर या ठिकाणी जे श्री बनेश्वर सेवा मंडळाचे कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर संतोष भाऊ भेगडे स्पोर्ट फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी विविध उपक्रम या ठिकाणी साजरे करण्यात येतात आणि या कार्यक्रमाला अनेक भाविकासह सरदार दाभाडे घराण्यातील मान्यवर उपस्थित राहतात. तर काय सांगाल कार्यक्रमाची रूपरेषा?
तर साधारणतः दरवर्षीप्रमाणे हा आपला कार्यक्रम जो आहे होत असतो. आता साधारण हे 25वा वर्ष आहे. संतोष भेगडे स्पोर्ट्स फाउंडेशन व बनेश्वर महादेव सेवा मंडळाच्या वतीने हा जो कार्यक्रम हा पार पडत असतो. तर येत्या अक्षय तृतीया जो तृतीया ही जी 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो, म्हणजे मुहूर्त आपण त्याला म्हणतो, त्या दिवशी देवावरती जो आहे चंदनाचा लेप केला जातो, त्याला चंदन उटी सोहळा म्हणतो आपण. व संध्याकाळी महाआरती असते, म्हणजे एकदम गाजावाजाचा महाशिवरात्रीला गाजावाजा असतो त्याच सेम टू सेम प्रकाराचा गाजावाजा असतो महाआरतीला. आणि विशेष म्हणजे महाआरती झाल्यानंतर महाप्रसादाचा एक आपण कार्यक्रम ठेवला असतो. भरपूर दरवर्षीप्रमाणे हजारो भक्त येऊन महाप्रसादाचा आनंद घेऊन जातात. तर मी यावर्षी सर्वांना विनंती करतो व आमंत्रित करतो की सर्वांनी यावं व आरतीचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
बरं, काय नाव तुमचं आणि काय सांगाल की चंदनउटी सोहळ्यानिमित्त जे काही सजावट असते, रांगोळी असते, फुलाची सजावट असते, याबद्दल कसं वातावरण असतं? काय नाव तुमचं?
रुपाली झवेरी. आम्ही इथे छान सजावट करतो, फुलांची आरास असते, त्यानंतर बाबांवरती चंदनाचा लेप होतो, इथे रांगोळी काढली जाते, सगळ्या महिला मदतीला येतात, आनंदाने इथे सगळा कार्यक्रम साजरा होतो. आणि आता खूप छान वाटायला लागले की गर्दी खूप छान प्रमाणात, त्यांना आवडतंय की इथे होतंय हे छान छान कार्यक्रम, असा प्रतिक्रिया छान येते आम्हाला. आणि असंच आमच्यावर तुमचे आशीर्वाद असू द्या.
या ठिकाणी ज्या चंदनउटी सोहळा कार्यक्रम जो असतो बनेश्वर महादेव मंदिराचा, या आयोजनामध्ये कोणाकोणाचा सहभाग असतो?
या आयोजनामध्ये सरदार दाभाडे घराण्याचा एक सहभाग असतो, त्यानंतर संतोष भेगडे यांचा असतो, जे इथले स्थानिक नगरसेवक आहेत आणि त्यांच्या स्पोर्ट फाउंडेशनचा एक सहभाग असतो आणि इथं असणारे श्री बनेश्वर सेवा मंडळ यांचा सहभाग असतो. या इथे सजावट छान करतात, जसे की आपण एंट्रन्सपासूनच पाहतो की पूर्ण लाईटिंगची असेल, झालर असेल, आतमध्ये स्वच्छता किंवा बाहेरची स्वच्छता, लॉनचा देखभाल सगळे हे स्पोर्ट फाउंडेशन आणि सेवा मंडळतर्फे करण्यात येते.
तर काही भाविक आहेत, गेल्या अनेक वर्षापासून श्री बनेश्वर महादेव मंदिरामध्ये त्यांची नित्याची उपस्थिती असते. काय नाव तुमचं आणि कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
माझं नाव हेमलता दिलीप शिंदे. दर सोमवारी येतो आम्ही आरतीला. खूप छान कार्यक्रम असतो. चंदनोटी सोहळा पण दरवर्षी 25 वर्ष झालं मोठा असतो. संतोष बेगडे खूप छान व्यवस्था करतात. प्रसाद, जेवण वगैरे सगळं छान करतात.
काय नाव तुमचं, कार्यक्रमाबद्दल काय सांगा?
माझं नाव अंजली चिंतामण जाधव. मी यांच्याकडे पाहुणे आली, पण प्रथमच हे मंदिर पाहते. मंदिर खूप छान बांधलेलं आहे. इथं आरती पण छान, आरतीची व्यवस्था, एक तास आरती चाललेली असते. जशी महाकालची आरती असते तसंच उत्सव असतो इथं. त्याच्यासाठीच मी थांबलेली इथे.
तर काही वेळात आरतीला सुरुवात होणार आहे, त्यामुळं भाविक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर या मंदिराचा परिसर इतका निसर्गरम्य आहे की या मंदिरामध्ये आल्यानंतर एक प्रसन्न, बाजूला असणारे जी झाडं आहेत या झाडांमुळे इथलं वातावरण थंड राहतं आणि बाजूला जो एक बारव आहे जुन्या काळातील, हे जे शिवकालीन विहीर आहे याबद्दल काय सांगाल?
जी ह्या विहिरीला पहिले पहिल्या काळात असं महत्त्व होतं की ह्या विहिरीमध्ये आंघोळ केल्याने अंगावर जे त्वचा रोग होते ते सगळे दूर व्हायचे व इथं जे स्थानिक जे आहे शेतीला म्हणा, पाणी वापरायला म्हणा, गरजू वापरायला, ते पाणी वापरलं जायचं. पण आता वेळेप्रमाणे जसं जसं होत चालली वेळ तसं ते थोडं पाणी खराब होत चाललंय आणि आमच्या येत्या काळात तोच प्रयत्न राहील की ही विहीर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी, की आपले जे पौराणिक बांधकाम कसं होतं ते आणि स्वच्छ देखील करून इथे एक आकर्षक असा जो स्पॉट एक आपण म्हणू शकतो की एक जो बोलतो धार्मिक स्थळ, सुंदर स्थळ, ते आपण निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर या श्री बनेश्वर महादेव मंदिरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सेवा करणारे महाराज आहेत. बाबा, तुमचं नाव काय आणि या मंदिराविषयी काय सांगाल?
शेषराव भोमरे. मी प्रॉपर नाशिकचा आहे आणि या मंदिरात मी 24 वर्षापासून राहतो इथं.
उटी चंदन सोहळा कार्यक्रम जो अक्षय तृतीयेला असतो, हा एक आगळा वेगळा कार्यक्रम असतो. या कार्यक्रमाविषयी काय सांगाल?
हे कार्यक्रम, तसे कार्यक्रम तर सगळे खूप असतात आमच्या इकडे. 3-4 कार्यक्रम मोठेच असतात.
कोणकोणते असतात?
शिवरात्री महोत्सव असते, चंदनओटी असते आणि एक गुरुपौर्णिमा असते.
तर बरेचसे या ठिकाणी भाविक आहेत. इथं आल्यानंतर त्यांना बसण्याची व्यवस्था आहे. एकीकडे त्यांच्या आल्यानंतर ही जी स्वागत कमान केलेली आहे अक्षय तृतीया निमित्त, तर पाठीमागे बाग आहे, बागेमधलं हे जे वातावरण आहे, तर महिला आणि पुरुष यांना बसण्यासाठीची व्यवस्था आहे. तर मंदिराचा हा जो परिसर आहे, तर छान आजी आजोबा नातवाला खेळत या ठिकाणी बसलेले असतात आणि त्यांना एक या ठिकाणी प्रसन्नपणा वाटतं. तर या ठिकाणी जे मंदिराचा परिसर आहे, आकर्षक सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि चंदन उटी सोहळा कार्यक्रमानिमित्त जे भाविक या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत त्यांची या ठिकाणी एक नियोजनबद्ध सोय करण्यात आलेली आहे. तर बरेचसे भाविक या ठिकाणी आहेत. काय सांगाल, अक्षय तृतीया निमित्त जो कार्यक्रम होणार आहे चंदनउटी सोहळा, त्या कार्यक्रमाबद्दल आणि इथल्या नियोजनाबद्दल काय नाव तुमचं?
माझं नाव सोमेशकर आणि मी मुंबईवरून आलो आहे. तर एक जुनं म्हणजे असं एक पुरातन असं देऊळ म्हणून आम्ही इथे बघायला आलो आहे. आम्ही राहायला वराळेला आहोत, पण खूपच समाधान वाटलं की 800 वर्षापूर्वीचं हे कळलं की 800 वर्षापूर्वीचं हे देऊळ आहे. फार समाधान मिळालं.
तर अनेक जण या ठिकाणी म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरून जे प्राचीन मंदिरावर अभ्यास करणारे जे संशोधक आहे या ठिकाणी भेटी देतात आणि भेटी दिल्यानंतर तर या ठिकाणी प्रशांत भाऊ तावरे आहेत. काय सांगाल, चंदनउटी कार्यक्रम आहे आणि भाविक अक्षय तृतीया निमित्त कसं वातावरण असतं इथे?
अक्षय तृतीयनिमित्त जो बनेश्वर मित्रमंडळाने जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे चंदनउटीचा, सर्वात छान आहे. आणि इथल्या शांत वातावरणात मनाची एक शांती अशी आहे की ही दर सोमवारची जी आरती असते ते प्रत्येक म्हणजे तळेगाव नगरीतील जेवढे स्टेशन गाव विभागातील मंडळी आहेत ते आवर्जून इथं आरतीला सामील होतात आणि एक आनंद वेगळा इथं शंकराच्या चरणी माणसाचं मन शांत होतं. ही सर्वांना आता चंदनउटी हा सोहळा संतोष भेगडे या मित्रपरिवाराने दरवर्षी त्यांच्या अनुक्रमाने कार्यक्रम साजरा करतात. असाच हा कार्यक्रम आनंदात साजरा हो ही यांच्या सर्वांना शुभेच्छा.
तर अनेक भाविक आता ही जी आरती आहे आरतीसाठी भाविक उपस्थित झालेले आहेत.